प्रसादाचा शिरा सव्वा वाटी, सव्वा किलो किंवा सव्वा प्रमाणामध्ये कोणत्याही भांड्याचा वापर करून सव्वा प्रमाणात केला जातो, परंतु करण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची वेगळी असते. आणि आज एक अचूक पद्धत मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीचा छान असा मऊसूद दाणेदार, त्याचबरोबर छान असा साजूक तुपातला रसरशीत आपला हा प्रसादाचा शिरा या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. त्याचबरोबर हा प्रसादाचा शिरा जर तुम्हाला हातावर प्रसाद म्हणून द्यायचा असेल तर किती लोकांना पुरेल आणि तुम्हाला जर जेवणाच्या ताटामध्ये तुम्हाला हा प्रसादाचा शिरा वाढायचा असेल तर किती लोकांना पुरेल असं मी अचूक प्रमाण या रेसिपीमध्ये सर्वात शेवटी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक परफेक्ट अचूक पद्धत वापरून प्रसादाचा शिरा कशा पद्धतीने तयार करायचा ते पाहणार आहोत. या ठिकाणी वजनी प्रमाण म्हणाल तर पाऊण किलो एवढा रवा घेतलेला आहे, अगदी बारीक झिरो नंबरचा रवा, आणि या पातेल्याच्या मापाने आपण सव्वा प्रमाणामध्ये हा प्रसादाचा शिरा बनवत आहोत. आता या पातेल्याच्या मापाने सव्वा एवढा मी सव्वा पातेलं एवढा हा रवा घेतलेला आहे. आता प्रत्येक वेळेस या लहान पातेल्याच्या मापाने रवा न मोजता आपण मोठ्या पातेल्याचं एक माप करून घेऊया. म्हणजे सव्वा प्रमाणात जो शे रवा घेतलेला होता तो या पातेल्याच्या मापाने एक पातेलं एवढा झालेला आहे. अगदी रवा बारीक घ्यायचा आहे. छान असा आपण बारीक रवा घेतला की परफेक्ट असा आपला हा शिरा तयार होतो. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, त्यानंतर मनुके घेतलेले आहे, दोन केळी घेतलेली आहे. आता ज्या पातेल्याच्या मापाने आपण रवा मोजून घेतला ना त्याच पातेल्याच्या मापाने आपल्याला सव्वा प्रमाणात दूध मोजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी अगोदर आपण दूध मोजून घेणार आहोत. हे पहा, सव्वा पातेले एवढं मी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर तूप देखील सव्वा प्रमाणात घेणार आहोत. तूप घेताना शक्यतो वितळून घ्या, जेणेकरून प्रमाण आपलं चुकत नाही. त्याचबरोबर प्रसाद करण्यासाठी मोठ्या साईजचं पातेलं घ्या आणि जाड बुडाचं घ्या, जेणेकरून प्रसाद आपल्याला व्यवस्थित असा हलवता येतो. त्याचबरोबर तळाला करपत नाही. त्यासाठी जाड बुडाचं आणि मोठ्या साईजचं पातेलं घ्या. आता सुरुवातीला एक पातेलं एवढं आपण साजूक तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे पाव पातेलवरचं साजूक तूप राहणार आहे ना ते ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी आपण यूज करणार आहोत. आता दोन छान अशी पिकलेली केळी घेतलेली आहे, स्लाइस करून घेतलेली आहे. ती तुपामध्ये व्यवस्थित अशी मऊसूत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. दुसऱ्या गॅसवर आपण दूध तापण्यासाठी ठेवलेलं आहे. मध्यम आचेवर दूध देखील छान असं तापत आहे. तोपर्यंत केळी देखील आपली तेलामध्ये तुपामध्ये व्यवस्थित अशी मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता तुपामध्ये छान अशी मऊसूत होईपर्यंत ही केळी परतवून घेतली की तुपाला देखील केळीचा छान असा वास लागतो. हे पहा, अगदी सहा ते सात मिनटं झालेली आहे. केळी तुपामध्ये छान अशी आपली परतवून तयार होत आलेली आहे.
केळी आपली तुपामध्ये परतवून तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा या तुपामध्ये व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. आता रवा घेताना प्रसादाचा शिरा करण्यासाठी शक्यतो बारीकच रव्याचा यूज करा. हे पहा, आता आपल्याला मध्यम आचेवर व्यवस्थित असा हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा कुठेही मोठा करायचा नाही, मध्यम आचेवर हा रवा छान असा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जसं जसा रवा व्यवस्थित असा भाजला जातो ना तसा हलका होतो आणि छान असा फुलतो देखील. त्यामुळे रवा भाजताना घाई करू नका, व्यवस्थित असा पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये सर्व रवा आपला भाजून तयार होतो. वजनी प्रमाणात म्हणाल ना तर साधारणतः पाऊण किलो एवढा हा रवा आहे आणि तुम्ही पाहू शकता पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहे. रव्याचा रंग जास्त आपण बदलू दिलेला नाही, एकसारखा हलवत हा रवा भाजून घेतलेला आहे आणि छान असा हलका हा रवा झालेला आहे. दूध देखील आपलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता हे दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी रवा व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. जशा पद्धतीचा रवा भाजलेला असेल ना तशा पद्धतीचं तुमचं प्रसादाला स्ट्रक्चर येणार आहे. त्यामुळे रवा भाजताना घाई करू नका, अगदी व्यवस्थित असा हा रवा भाजून घ्या. त्यानंतर दूध टाकताना एका वेळेस न टाकता अगदी दोन ते तीन बॅचेसमध्ये मी रोज दूध यामध्ये टाकून घेणार आहे. आता दूध टाकत असताना आपण गॅसचा फ्लेम हा मध्यम ते मोठा केला तरीही चालणार आहे. सर्व दूध या ठिकाणी आपलं यामध्ये रव्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता आपण सर्वात शेवटी यामध्ये साखर टाकणार आहोत. आता ज्या पातेल्याच्या मापाने रवा, तूप आणि दूध मोजून घेतलेलं आहे त्याच पातेल्याच्या मापाने मी या ठिकाणी सव्वा पातेलं एवढी साखर मोठ्या पातेल्यामध्ये मोजून ठेवलेली होती ती टाकलेली आहे. आता या ठिकाणी सर्व साहित्य प्रमाण अगदी सव्वा प्रमाणातच आपल्याला घ्यायचं आहे. फक्त ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक देखील करू शकता. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा साखर टाकल्यानंतर पूर्णपणे कमी करायचा आहे आणि मंद आचेवर ही साखर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. साखर टाकल्यानंतर जास्त घाई करू नका, व्यवस्थित अशी मंद आचेवर पाच ते सात मिनिटं आपण व्यवस्थित अशी हलवून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही पाहू शकता साखर अजून व्यवस्थित अशी विरघळली नाही तरी देखील आपला शिरा किती दाणेदार आणि मऊसूद दिसत आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर तर हा शिरा आणखीनच छान दिसणार आहे, कारण सव्वा पातेल्यामधलं अगदी पाव पातेलं जी साजूक तूप आहे ते आणखीन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. ते तूप टाकल्यानंतर आता आणखीनच छान हा शिरा बनवून तयार होणार आहे. आता साखर टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मंद करायचा आणि झाकण ठेवायचं, अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचं. आता जे सव्वा पातेल्यामधलं जे सव्वा पातेलं मधलं पाव पातेलं तूप होतं ते तूप घेतलेलं आहे. तूप छान असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे जे काप करून ठेवलेले आहे ते तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी बदाम घेतलेले आहे, बदाम तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला मी बदाम तळून घेत आहे. गॅसचा फ्लेम हा मंदच ठेवलेला आहे आणि मंद आचेवर या पातेल्यामध्ये साजूक तूप माझं ऑलरेडी मी मोजून घेण्यासाठी ठेवलेलं होतं, घेतलेलं होतं, त्यामुळे त्याच पातेल्यामध्ये मी हे सर्व ड्रायफ्रूट्स तळून घेत आहे. आता काजू आणि बदाम छान असे तळून झाल्यानंतर मनुके देखील टाकलेले आहे. आता तुम्ही हवं तर मोठ्या पॅनमध्ये देखील हे ड्रायफ्रूट्स तळून घेऊ शकता. हे पहा, अगदी थोडासा वेळ लागलेला आहे, परंतु ड्रायफ्रूट्स छान असे तळून झालेले आहे. साखर देखील या रव्यामध्ये छान अशी अब्झॉर्ब झालेली आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहे ते सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये आणि जे साजूक तूप होतं ते सर्व साजूक तूप यामध्ये आपण टाकणार आहोत. खूप जास्त क्वांटिटीमध्ये मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्स यूज केलेले आहे. तुम्हाला जर हे प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही ते कमी यूज करू शकता. आता छान असे ड्रायफ्रूट्स मंद आचेवर व्यवस्थित असे आपण यामध्ये मिक्स करून देणार आहोत. हे पहा, हे साजूक तूप टाकल्यानंतर आणखीनच छान असा हा शिरा या ठिकाणी बनवून प्रसाद बनवून तयार झालेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये विलायची पावडर आणि तुळशीचे पानं ठेवणार आहोत. हे पहा, परफेक्ट असा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. सर्वात शेवटी विलायची पावडर टाकत आहे. विलायची पावडर शक्यतो शेवटीच टाकायची आणि गॅस बंद करणार आहोत. आता या ठिकाणी गॅस बंद केल्यानंतर ही विलायची पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून द्यायची आणि त्यानंतर तुळशीची पानं ठेवायची. प्रसादाचा शिरा करणं खूप सोपं आहे, फक्त रवा भाजण्यासाठीच थोडासा वेळ जास्त लागतो आणि सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा शिरा देखील अशा पद्धतीचा परफेक्ट तयार होईल. आता या ठिकाणी हा पाऊण किलो रव्याचा शिरा होतो. हा प्रसादाचा शिरा तुम्हाला जर जेवणाच्या ताटामध्ये वाढायचा असेल तर साधारणतः पस्तीस ते चाळीस लोकांना आरामशीर पुरतो. त्याचबरोबर तुम्हाला हातामध्ये प्रसादमधून म्हणून हा जर शिरा द्यायचा असेल तर साधारणतः एकशे ऐंशी एकशे नव्वद लोकांपर्यंत आरामशीर पुरतो. अशा पद्धतीने पाऊण किलो प्रमाणामध्ये आपण हा शिरा बनवला होता. परफेक्ट सर्व टिप्स आपण फॉलो केलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि परफेक्ट टिप्स सहित आपला मऊसूत त्याचबरोबर दाणेदार हा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. परफेक्ट सर्व टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर सर्व माझ्या रेसिपीज आवडत असेल तर सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन येईल. कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता माझ्या नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर येत असतात. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे पहा, अगदी छान परफेक्ट असा दाणेदार आपला हा प्रसादाचा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.